नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ DA arrears या विषयावर आहे. तर अ, महाराष्ट्र गव्हर्नमेंट अँड सेमी गव्हर्नमेंट एम्प्लॉईजसाठी डी ए जो आता सध्या चालू आहे तो पन्नास टक्के आहे आणि लवकरच हा डी ए त्रेपन्न टक्के होणार आहे एक जुलै दोन हजार चोवीसपासून. तर द- एक जुलै दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी पंचवीस किंवा मार्च पंचवीस इथंपर्यंत आपल्याला DA arrears काढावे लागतील आणि हे DA arrears किती वेगानं आणि अतिशय अचूक काढता येतील यासाठी ही वेबसाईट आहे Himanshu salary corner dot in आणि याच्यावर आपण डी ए कॅल्क्युलेशन्स कसे करायचे ते पाहूया. तर इथं मी लिंक दाखवतोय डी ए जुलै दोन हजार चोवीस आणि इकडे एक आहे बटन, ते म्हणजे कॅल्क्युलेट नाव. तर या दोन्हीपैकी कुठल्याही लिंकवर तुम्ही क्लिक करा. कॅल्क्युलेट नाऊला जर क्लिक केलं तर त्याच्या इंटरनल जो टॅब आहे ते येतील. इथं ॲरियर्समध्ये तुम्ही जावा. ॲरियर्समध्ये गो टू फॉर्म आहे आणि याला जर तुम्ही क्लिक केलं तर इथं पुन्हा ॲरियर सेवन्थ आणि DA arrears, आपल्याला डी ए ॲरियर्सवर हा व्हिडिओ करतोय आपण, तर डी ए ॲरियर्सला क्लिक करा. डी ए ॲरियर्सला क्लिक केल्यानंतर जी इनपुट माहिती आपल्याला द्यायची आहे त्याचा हा फॉर्म ओपन होणार आहे. इथं एक जुलै दोन हजार चोवीस पासूनचा डी ए आपण कॅल्क्युलेट करतोय आणि ती माहिती इथं आपण आता फिलअप करणार आहे. तर पहिलं आहे नेम ऑफ the office. इथं तुम्ही तुमचं जे काही कार्यालय असेल किंवा स्कूल असेल किंवा कॉलेज असेल त्याचं नाव लिहा. त्यानंतर कर्मचाऱ्याचे नाव म्हणजे एम्प्लॉईचं नाव, आता हे लिहूया आपण. त्यानंतर ईमेल I D. यानंतर तुमचा जो काही एम्प्लॉईचा फोन असेल किंवा तुम्ही जे कोण काम करत असाल त्याचा फोन नंबर असेल तर तो एंटर करा. यानंतर विचारलेला आहे मेल फिमेल, कर्मचारी मेल फिमेल असेल तर त्या पद्धतीने इथं क्लिक करा. त्यानंतर त्याचं डेसिग्नेशन म्हणजे तो प्यून आहे, क्लर्क आहे, असिस्टंट टीचर आहे, हेडमास्टर किंवा प्रोफेसर असेल तर त्या पद्धतीने इथं त्याचं डेसिग्नेशन लिहून टाका. आता मी इथं लिहिलेलं आहे असिस्टंट टीचर. ओके. यानंतर ही व्यक्ती अपंग आहे की नाही ही पण माहिती आपण इनपुट करतोय. त्याचं कारण की आपण जे स्टेटमेंट घेणार आहे ते ड्यू ड्रॉन सॅलरीचं ते टोटल स्टेटमेंट घेणार आहोत, केवळ डी ए हा कॉलम नाही घेणार. तर टोटल स्टेटमेंट असल्यामुळं आपल्याला वाहतूक भत्ता अपंग असेल तर त्याचा पर-, परिणाम होणार आहे आणि यासाठी आपण ही दोन फील्ड घेतलेली आहेत, ती म्हणजे हँडिकॅप असेल तर अपंग भ-, भत्ता किंवा, अ, जो वाहतूक भत्ता आहे त्याच्यावर जो परिणाम होतो तो येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रोफेशनल टॅक्स त्याला माफ आहे का तो भरतो, याच्यासाठी प्रोफेशनल टॅक्स पण फील्ड आपण घेतलेला आहे. तर इथं जर हँडिकॅप असेल तर येस म्हणायचे, अदरवाईज मेजॉरिटी कर्मचारी हे नो मध्ये येतील आणि प्रोफेशनल टॅक्स त्यांना सर्वांना असणारच आहे. त्यामुळे आपण ही दोन फील्ड जनरल कॅटेगरीसाठी अशी निवडणार आहे, नो हँडिकॅप आणि प्रोफेशनल टॅक्सला एस. यानंतर आपण लिहायचं आहे ते म्हणजे की हे तुम्हाला कोणत्या महिन्यापर्यंत काढायचे. तर हे स्टेटमेंट जे आहे ते तुम्हाला फ्लेक्झिबल आहे की कुठल्याही महिन्यापर्यंत तुम्हाला ॲरियर्स काढू काढता येतात. त्यामुळे इथं समजा आपण लिहिलं की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, तर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही हे ॲरियर्स कॅल्क्युलेट करू शकणार आहे. जर समजा मार्चच्या पगारामध्ये बदल होणार असेल तर तुमचे ॲरियर्स अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत येतील, त्यावेळी ही तारीख तुम्ही ती लिहा, तुम्हाला जी हवी असेल ते. लेट झालं तर एप्रिल पंचवीस लिहा, काही अडचण नाही. यानंतर एच आर एसाठी आपल्याला सिटीचा विचार करावा लागतो. आपण कोणत्या सिटीच्या कॅटेगरीमध्ये आहे हे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे मुंबई पुणे असेल तर समजा एक्स आहे, अदर काही नागपूरसारखे वाय, त्याचे रेट्स वेगळे आहेत. आणि जनरल जे सिटी आहेत किंवा विलेजेस आहेत त्यांच्यासाठी झेड कॅटेगरी येते जनरल मेजॉरिटी लोकांना, त्यामुळे झेड कॅटेगरी पण आहे. ती कॅटेगरी बघा आणि ती सिटी सिलेक्ट करा, त्यावर त्याचा एच आर ए कॅल्क्युलेट होणार आहे. ओके, यानंतर आहे की आपण आता सॅलरी डिटेल्स भरणार आहोत. आता सॅलरी डिटेल्स भरताना इथं ब्लॉक केलेलं आहे फील्ड पहिलंच, त्याचं कारण का तर आम्ही बाय डिफॉल्ट इथं एक जुलै दोन हजार चोवीस ही तारीख घेतलेली आहे. आता तुमच्या पुढे प्रश्न असा आला असेल की जर एखाद्या व्यक्तीची नियुक्ती एक डिसेंबर दोन हजार चोवीसला झाली तर काय करायचं, तेही सांगतो. प्रथम जे जनरल कर्मचारी आहेत की ज्यांचा फरक एक जुलै दोन हजार चोवीस पासून येणार आहे त्यांच्यासाठी इथं तारीख टाकायची गरज नाही. आणि मग त्यांचं बेसिक जे काय असेल, समजा ते कुठल्या पे लेवलमध्ये आहे ती पे लेवल सिलेक्ट करा आणि नंतर तुम्हाला या एकाच बेसिकवर त्याचं संपूर्ण डी ए कॅल्क्युलेट होणार असेल तर तुम्हाला ॲड म्हणायची काहीही गरज नाही, तर तुम्ही थेट जाऊन सबमिट करू शकणार आहात आणि मग पुढची प्रोसेस होईल की स्टेटमेंट जनरेट होण्याची. मात्र जर तुमची नियुक्ती एक डिसेंबर दोन हजार चोवीसला झाली असेल तर काय करायचं ते सांगतो. इथं बाय डिफॉल्ट तारीख जी आहे ती एक जुलै दोन हजार चोवीस आहे, तर चोवीसला तो कामावर नाहीच आहे, म्हणजे त्याचा बेसिक असणार आहे तो झिरो असणार आहे, त्यामुळे मी झिरो लिहिलं. इथं कोणतंही पे लेवल सिलेक्ट करा, काय हरकत नाही, कारण बेसिक झिरोच राहणार आहे. मात्र हे इनपुट फील्ड आहे हे लक्षात ठेवा आणि त्यामुळं तुम्हाला पे लेवल ही कोणती ना कोणती सिलेक्ट करावीच लागेल. त्यामुळं जरी इथं झिरो असला तरी कोणती तरी पे लेवल सिलेक्ट करा. यानंतर काय करा, ॲड बटनला क्लिक करा. ॲड बटनला क्लिक केलं की हे नवीन एक फील्ड तयार होते. आता हे तुम्हाला जसं न्यू अपॉइंटमेंटसाठी उपयुक्त आहे तसंच एखाद्या व्यक्तीची प्रमोशन जर समजा किंवा वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणी एक जुलै दोन हजार चोवीस नंतर आली असेल तरी देखील हे तुम्हाला उपयुक्त पडेल, कारण त्याचा एक जुलैचा बेसिक तुम्ही इथं लिहाल. मात्र समजा एक डिसेंबर एक डिसेंबर दोन हजार चोवीसला त्याला वरिष्ठ मिळाली असेल किंवा नवीन नियुक्ती झाली असेल तर काय होईल? तर इथं तारीख टाकणार आपण एक जुलै एक डिसेंबर दोन हजार चोवीस आणि त्याचं त्यावेळेला जे काही बेसिक येईल ते तुम्ही इथं लिहा आणि ते असेल समजा फॉर एक्झाम्पल मी घेतो आता एकोणनव्वद हजार लिहिलं. नंतर तुमची ही कुठली लेवल आहे ती सिलेक्ट करा आणि ती आता मी समजा एस चोवीस सिलेक्ट करतो. म्हणजे जर हा सिनियर स्केलचा असेल तर इथं त्यानं बेसिक लिहिलेलं असेल पहिलं जुलैचं, त्याचं समजा बावीसमध्ये असेल, नंतर तो चोवीसमध्ये प्रमोट झाला असेल तर ह्याचं हे बेसिक झालेलं असेल. अशा पद्धतीची एंट्री ही प्रमोट झालेल्यासाठी असेल. तर न्यू अपॉइंटमेंटसाठी पहिल्यांदा झिरो लिहा आणि त्यानंतर त्याची जी काय अपॉइंटमेंट डेट असेल त्यावेळेला त्याचं बेसिक लिहा, त्याचं पे स्केल निवडा आणि इथं आता आपली डेटा कंप्लीट झालेला असेल. बरोबर. हा डेटा पूर्ण भरलाय की नाही पुन्हा एकदा चेक करून पहा की सगळी फील्ड भरली गेलेली आहेत की नाही. आता अनावधानानं असं घडू शकतं की तुमचं एखादं फील्ड भरायचं राहून गेलं तर काय होईल, तर तुम्हाला यामध्ये फॉर एक्झाम्पल मी सांगतो की हे असिस्टंट टीचर हे फील्ड मी आता भरायचं राहिलेलं आहे. ओके, आणि मी सबमिट बटन दाबलं, इथं प्रोसीडला येईल, मान्य आहे, मात्र नंतर येईल फेल टू सबमिट डेटा. म्हणजे यावेळेला अशी एरर आली तर समजायचं की आपलं कोणतं तरी एखादं फील्ड भरायचं राहिलेलं आहे. त्या केसमध्ये फेल टू सबमिट डेटा हा मेसेज येईल. ओके, आता मी डेसिग्नेशन लिहितो, हा फॉर्म मी आता सबमिट करतो. आता स्टेटमेंट जनरेट झालेला आहे. हे तुमच्या प्रिव्ह्यूसाठी हे टोटल स्टेटमेंट आहे. इथं याच्यामध्ये पहा बेसिक पे डी एचं पर्सेंटेज किती नवीन आहे, जुनं किती आहे ते पण दिलेलं आहे, डी ए काढून दिलेलं आहे, एच आर ए आहे, टी आय आहे, टोटल आहे, त्याचबरोबर इकडं प्रोफेशनल टॅक्ससुद्धा आहे. याच स्टेटमेंटची प्रिंट तुम्हाला काढायची असेल त्यावेळेला तुम्ही डाउनलोड हे ऑप्शन दाबा, डाउनलोड पी डी एफ. आता तुमची पी डी एफ डाउनलोड झालेली आहे आणि ती ही ओपन झालेली आहे आणि हिची तुम्ही प्रिंट काढू शकता. याचबरोबर ही G पी डी एफ आहे ती तुमच्या जो मेल I D तुम्ही एंटर केला होता त्या मेल I डीवर सुद्धा पाठवली जाईल आणि तिथेही तुमची कायमस्वरूपी ती जतन करून ठेवली जाणार आहे. तर इथं जी डाउनलोड झालेली आहे ती तात्पुरती तुम्ही डाउनलोड करून प्रिंट काढू शकता. पी सीवर ते असाल तर पी सीवर, आणि एक कॉपी तुमच्या मेलवर पण जाईल. म्हणजे एखादा क्लर्क जर काम करत असेल तर तो ती त्या क्लर्क त्या एम्प्लॉईचा मेल I D घेईल आणि त्या मेल I डीवर त्याला त्याची प्रिंट जाईल आणि शिवाय तो डाउनलोड करून त्याच्या ऑफिससाठी त्याची प्रिंट काढू शकेल. अशा पद्धतीनं हे डी ए स्टेटमेंट अगदी अचूकमध्ये केवळ एक मिनिटाच्या आतच तुम्हाला मिळेल अशी ही नवीन ॲप आम्ही या वेबसाईटवर ठेवण्या ठेवलेला आहे. याचा आपण चांगल्या पद्धतीनं फायदा घ्या.
डी ए डिफरन्सचं आउटपुट स्टेटमेंट जे आहे त्याची ही प्रिंट आपण घेतलेली आहे. याच्यामध्ये ड्यू, ड्रॉन, डिफरन्स आणि प्रोफेशनल टॅक्स अशा पद्धतीचे कॉलम्स आपण इथं घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये डी ए बघा त्रेपन्न टक्के झालेला आहे आणि पूर्वीचा पन्नास टक्के होता, डी एचा डिफरन्स आला आहे. त्याचबरोबर डी ए पन्नास टक्केला एक्सीड झाल्यामुळे एच आर ए सुद्धा बदलणार आहे. म्हणजे सुरुवातीला समजा आठ सोळा चोवीस होता, तो नंतर झाला नऊ अठरा सत्तावीस आणि त्यानंतर आता होतोय दहा वीस आणि तीस टक्के. तर यामुळं डी एमध्ये डिफरन्स येणार आहे, तसाच एच आर एमध्ये देखील डिफरन्स येणार आहे. त्यामुळे डी ए आणि एच आर ए या दोघांचा एकत्रित डिफरन्स इथं आपल्याला मिळालेला आहे, D A plus H R A, आणि त्याची ही बेरीज इथं आलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण डी ए डिफरन्सचं स्टेटमेंट या सॉफ्टवेअर किंवा ॲपद्वारे मिळवणार आहोत. आपल्याला अशाच प्रकारची वेगवेगळी सॉफ्टवेअर हवी असतील तर निश्चितपणे आमच्या या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आम्ही ती या वेबसाईटवर उपलब्ध करून देऊ.
याबाबत आपणास कोणताही प्रॉब्लेम आल्यास आपण दिलेल्या मोबाईलवर किंवा मेलवर संपर्क करा. या चॅनेलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.